नमस्कार मित्रांनो, edutech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून सर्व प्रकारच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला बघायला मिळेल. 1859 the great Atlantic आणि पॅसिफिक टी कंपनी A&Pची सुरुवात झाली. 1986 भारतीय तत्वज्ञ जे कृष्णमूर्ती यांचे निधन. जन्म 12 मे 1895. 1881 क्रांतीवीर समाजसेवक लहुजी राघोजी साळवे उर्फ लहुजी वस्ताद यांचे निधन. 2008 कोसोव्हो देशाने स्वातंत्र्य जाहीर केले. 1933 अमेरिकेत दारूबंदी समाप्त झाली. 1920 साली ही दारूबंदी लागू झाली होती. 1874 अमेरिकन उद्योगपती IBMचे अध्यक्ष थॉमस वॉटसन यांचा जन्म. 2023 भारतीय शास्त्रीय गायक पद्मश्री विजय कचलू यांचे निधन. 1781 फ्रेंच डॉक्टर, स्टेथोस्कोपचे संशोधक रेने लेनेक यांचा जन्म. 2023 भारतीय शिक्षणतज्ज्ञ जॉन मेसन यांचे निधन. जन्म 10 जानेवारी 1945. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. धन्यवाद.